मित्रांनो, रात्री जवळच्या गावी वस्ती करून आता आपण निघालोय किल्ले रायगडाच्या दिशेने. सकाळचं वातावरण आणि धुक्याने शाल पांघरली आहे. अशा प्रसन्न वातावरणात प्रवास करत आपण किल्ले रायगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहोत. वाहनांची प्रचंड गर्दी असून पार्किंगसाठी पुष्कळ अशी जागा आहे. मित्रांनो, मी गेले 3 वर्ष सतत रायगडावर येतो, पण आज खूपच उत्सुकता लागून आहे की कधी मी किल्ल्यावर जाऊन माझ्या राजाचा राज्याभिषेक सोहळा पाहतो. रायगड किल्ला मुंबईपासून 160 किलोमीटर तर पुण्यापासून 132 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी 2 पर्याय आहेत, एक हा पायरी मार्ग आणि दुसरा रोपवेने. तर आपण या पायरी मार्गाने जात आहोत. ह्या पायऱ्या नुसत्या पायऱ्या नसून कित्येकदा या पायऱ्यांना आपल्या राजांच्या पदस्पर्श झाला असेल. मित्रांनो, तुम्ही कुठे जरी नाही गेले तरी चालेल, पण आयुष्यात एकदा या रायगडावर नक्की या आणि शक्य असेल तर रोपवेने न जाता या पायरी मार्गाने जा, तेव्हा या किल्ल्याचे सौंदर्य आपल्याला दिसून येईल. जवळपास 1435 पायऱ्या चढून आपण किल्ल्यावर जातो. आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी इतकी गर्दी झाली आहे जी याआधी कधीच नव्हती आणि यापुढे ती अजून वाढेल अशी मला खात्री आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत आणि ह्या देवांचं दर्शन घेण्यासाठी लाखोच्या संख्येने इथे यायला पाहिजे. थोड्याशा पायऱ्या चढून वर आल्यावर आपल्याला हे निसर्ग सौंदर्य बघायला मिळतं. हे निसर्गरम्य वातावरण आणि येथील सौंदर्य आपल्या डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे. आता आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या महादरवाजापाशी. सुरुवातीला ह्या बुरुजाकडे लक्ष गेल्यावर आपल्याला समजतं की किती हुशारीने रचना केली आहे या महादरवाजाची. कारण गोमुख अशा पद्धतीचं बांधकाम असल्यामुळे पूर्वी हत्तीची धडक देऊन दरवाजे तोडले जात, परंतु ह्या बुरुजांची रचना अशी आहे की शत्रूला जास्त वेगाने धावत येऊन दरवाजावर हल्ला करायला जमत नसे. म्हणूनच तर शिवरायांच्या पराक्रमाचे धडे आपण आजही ऐकतो. धन्य ते शिवराय आणि धन्य ते निष्ठावंत मावळे.
आणि हा आहे किल्ल्याचा महादरवाजा. अतिशय भक्कम आणि सुस्थितीत आजही बघायला मिळत आहे. इथून कित्येकदा आपले महाराज गेले असतील, त्यांचे पदस्पर्श इथे झाले असतील. खूपच सुंदर आणि रेखीव स्वरूपाचा असा हा किल्ल्याचा महादरवाजा आहे. स्वराज्यातील बांधकाम प्रमुख हिरोजी इंदुलकर यांनी रायगड किल्ल्याचे बांधकाम अशा प्रकारे केले आहे की आताच्या कुठल्याही सिव्हिल इंजिनियरला लाजवेल. इथली प्रत्येक वास्तू आजही इतिहासाची साक्ष देत उभी आहे. रायगड किल्ल्याचे जुने नाव रायरीचं गड असं होतं. त्यानंतर 1674मध्ये स्वराज्याची राजधानी म्हणून घोषित करण्यात आले. मित्रांनो, जगात सर्वात सुंदर काय असेल तर ते माझ्या राजांचा राजगड आणि रायगड. आणि इतर सर्व किल्लेसुद्धा आपापल्या महत्त्वाने स्वराज्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत. तर आता आपण जे पाहत आहात ते आहे हत्ती तलाव. पूर्वी इथे हत्तींना पाण्याची सोय केली जात असायची आणि ते आजही सुस्थितीत बघायला भेटत आहे. तुम्ही इकडे बघत असाल तर वेगवेगळ्या प्रतिष्ठानतर्फे साफसफाई, कचरा उचलण्याचं काम चालू आहे आणि आपलं सर्वांचं ते कर्तव्य आहे. सर्वजण शिरकाई मातेचं दर्शन घेण्यासाठी इथे आले आहेत. मंदिर आजही अगदी सुस्थितीत आहे. आणि आता आपण आलोय किल्ल्यावर असलेल्या होळीच्या मालावर. भरपूर अशा शिवभक्तांची गर्दी झालेली आहे आणि आता ढोल ताशांच्या गजरात आपल्या शंभूराजांची भव्य अशी पालखी सिंहासनाकडे जाण्यासाठी निघणार आहे. सर्वच मावळ्यांनी केलेली वेशभूषा पाहून इतिहासाची आठवण होते. तुम्ही बघत असाल तर खूपच जल्लोषात पालखी जात आहे. माझ्या डोळ्यात अश्रू आले, कारण माझ्या शंभूराजांचा राज्याभिषेक सोहळा इतक्या थाटामाटात होतोय आणि माझ्या याच राजाची औरंगजेबाकडून इतकी क्रूर हत्या झाली होती. लहान लहान मुलं किती शस्त्र पारंगत आहेत हे आपण पाहू शकता. सगळीकडे फक्त जल्लोषाचं वातावरण बघायला मिळत आहे. आज इतक्या वर्षांनी हा दिवस असा लाखोच्या संख्येने साजरा होतो, तर तुम्हीच विचार करा त्यावेळी ह्याच दिवशी काय आनंद असेल.
आता पालखी नगारखान्याजवळ येऊन पोहोचली आहे. इथे सुद्धा तोच जल्लोष होताना दिसत आहे. आणि समोर असलेला भगवा असा फडकत आहे ते पाहून महाराजांचे बलिदान लगेच आठवतात, कारण हे सगळं त्यांच्यामुळेच आज आपण पाहत आहोत. नगारखान्याच्या पुढे आल्यावर सिंहासनाच्या परिसरात खूपच शिवभक्तांची गर्दी झाली आहे आणि आता सर्व क्रांतिकारी महापुरुषांच्या वंशजांच्या हस्ते राज्याभिषेक सोहळा पार पडत आहे. माझं तर मी भाग्य समजेन की आजचा दिवस मला रायगडावर अनुभवायला मिळाला. सिंहासनाच्या मागच्या बाजूला आपल्या छत्रपतींचा राजवाडा होता. हा संपूर्ण परिसर राजवाड्याचा आहे. इकडे आता लाकडी काम उद्ध्वस्त झालं असून राजवाड्याचे जोत्याचे काम आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, इथेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिनांक 3 एप्रिल 1680 साली अखेरचा श्वास घेतला होता. आणि या पवित्र भूमीचं दर्शन घेऊन आता आपण इकडे मागच्या बाजूला पाहत असाल तर हे आहेत राण्यांचे महाल. महाराजांच्या टोटल 8 राण्या होत्या. त्यापैकी आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सईबाई किल्ले राजगडावर असतानाच मृत्यू पावल्या होत्या. त्यामुळे इथे 7 राण्यांचे 7 महाल बांधण्यात आले होते.
मित्रांनो, स्वराज्याची राजधानी असलेल्या या दुर्ग रायगडावर खूपच वास्तू बघायला भेटतात. मंत्रिमंडळ, वेगवेगळे वाडे, मनोरे, अनेक वास्तू आहेत. आता आपण जात आहोत जगदीश्वराच्या मंदिराकडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. नगारखान्यापासून साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर महाराजांची समाधी आहे. आणि हे आहे जगदीश्वराचं मंदिर. आतमध्ये खूपच भव्य असं शिवलिंग आहे आणि दर्शनासाठी सुद्धा खूपच मोठी रांग आहे. महादेवाचं दर्शन घेऊन पूर्वेकडेच आपल्या शिवरायांची समाधी मंदिर आहे. मित्रांनो, समाधी स्थळापाशी आल्यावर आपण खूपच भावूक होतो, कारण या रायगडावर आपल्या शिवरायांनी अखेरचे 10 वर्ष वास्तव्य केलं होतं आणि याच गडावर महाराजांनी अखेरचा श्वास घेतला होता. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो.